स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. म्हणून यया कारणे आमुते मारुनी आतताईपणे, पापाचित या कारणे पात्र होई जेल. आमुते आच्छादुनी श्रीहरी आपणा दाविती हे जरी, तथापि आम्ही चिते यांच्या आकारी ऐसे का नव्हे. आत्मलोपे भान ते आत्मसत्तया भासमान, तरी तेही भोगिले आम्हा मारून ते भोगिले आम्ही. आणि या ठिकाणी दासोपंतांनी पहिल्या अध्यायातल्या गीतार्णवाच्या आणि मूळ गीतेच्या छत्तीसाव्या श्लोकाचं निरूपण इथे पूर्ण केलंय. हे पूर्ण करताना ते म्हणाले, म्हणून यया कारणे अन्यथा बोध जे कौरवांना झालेला आहे, विकर्म, कर्म, कुकर्म, काम्यकर्म यांच्या योगाने आणि विपरीत बुद्धीनं पांडवांना त्रास देऊन जी पाप कौरवांनी केली, स्वार्थापोटी स्वतःला सत्ता मिळावी यासाठी दुसऱ्याच्या हक्काचं जे आहे ते हिसकावून घेऊन, ज्याला आपण विकृती असं म्हणतो, त्या विकृतीनं जे जे म्हणून केलं त्या संबंधानं दासोपंतांनी हा शेवट केलेला आहे. मूळ श्लोक एकदा बघूया. निहत्य धार्तराष्ट्रान का प्रीती स्याज्जनार्दन, पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः.
बरंच निरूपण दासोपंतांनी आतापर्यंत केलेलं आपण बघितलं आणि याच्यातून अगदी सामग्र्यानं जर त्याचा सारांश सांगायचा झाला तर इतकाच की आत्मज्ञानाची कुठलीही चाहूल ज्या जीवाला लागत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं ज्ञान होत नाही तोपर्यंत त्याच्या हातून कुकर्म, विकर्म, काम्यकर्म घडत राहतात. पण त्याला ज्ञान झाल्यानंतर जर बुद्धी सात्विक असेल तर तशी कर्म त्याच्या हातून घडत नाही. पण कौरवांनी काय केलंय तर आतताईपणे पांडवांच्यावरती अत्याचार केलाय, संख्याबळावर केलाय, सैन्य बळावर केलाय, शस्त्रबळावर केलाय, स्वार्थापोटी केलाय. आणि त्याचा सारांश रूपाने इथे दासोपंत सांगतात. आणि अर्जुनाच्या तोंडून ज्या पंचीकरणाचा विचार दासोपंतांनी मांडलाय तो अर्जुन म्हणजे जीव, भगवंत परमात्मा, आत्मा परमात्म्याचं हे मिलन आहे. आणि अर्जुनाचे सगळे बंधू हे सगळे आणि कौरव या सगळ्यांच्यावरती रूपक बसून त्यांनी हे सांगितले. छोटंसं नाटक म्हणूया आध्यात्मिक. आणि अर्जुन गेले काही भाग आपण बघत होतो की आत्मज्ञानाविषयीच्या दृष्टीनं या सगळ्याचा विचार दासोपंतांनी या ठिकाणी केलेला आहे. आता या सगळ्या वासना, विकार, रज आणि तमाचा विकार म्हणजे कौरवादी दुर्योधनादी भावंड धृतराष्ट्र नंदन आहेत. आणि ते जीवाला कसा त्रास देतात, जीवावरती अत्याचार करतात, जीवाची इच्छा असो नसो त्याला फशी पाडतात, पण जीवानं कणखर असलं पाहिजे, त्यानं कर्मेंद्रियाच्या स्वाधीन होता कामा नये. आणि तसं व्हायचं नसेल तर मग साधना मार्ग आहेत, त्याचाही विचार आध्यात्मिक रूपकातून आतापर्यंत आपण केला. पण मूळ सूत्र सोडत नाही दासोपंत. मूळ सूत्र आहे अर्जुन, कृष्ण, कौरव. आणि आपण रूपक बसवलंय आणि ते खूप आध्यात्मिक आणि पंचकरणीय असून सुद्धा ते रूपक फार हावी होऊ देत नाही. मूळ कथेचा गाभा न सोडता त्यातला गोडवा, त्यातली गंमत, गोष्टीतली गंमत कमी न होऊ देता इथे पंचीकरण मांडायचा प्रयत्न सगळ्याच पूर्ण गीतार्णवामध्ये दासोपंतांनी केलेला आहे.
निरूपणाच्या ओघामध्ये हे पंचीकरण रूपक कुठेही भरकटत नाही. इतकं चोख, इतकं चपखल, म्हणजे पंचीकरणातले किंवा अध्यात्मातल्या पारिभाषिक संज्ञा आणि त्यांनी या सगळ्या मानवी रूपकावर केलेला प्रयोग हा इतका नाटककार या दृष्टीने जर विचार केला तर इतका चपखल आहे की त्यांचं नाटकीय कौशल्य, नाटक लेखन कौशल्य, दिग्दर्शकीय कौशल्य आणि कथासूत्र सुटू न देता कथाकार म्हणून आणि त्याचबरोबर एक आध्यात्मिक अधिकारी म्हणून कौशल्य किंवा अधिकार म्हणा, श्रेष्ठता म्हणा, हा खरोखर अचंबित करणार आहे. मूळ दासोपंतांनी आज ज्या ओव्यांनी या छत्तीसाव्या श्लोकाचा समारोप केला त्याच्याकडे वळूया. म्हणून यया कारणे आमुते मारुनी आतताईपणे. आणि अर्जुन म्हणतो याच कारणामुळं आम्हाला अत्यंत आतताईपणे, आतताई या शब्दाची व्याख्या अनेक वेळेला आपण बघितली आहे, इतकी सूक्ष्म विवरून सांगितली आहे दासोपंतांनी. आतताईपणे म्हणजे आपण अगदी ढोबळमानान मानानी अगस्ताळीपणा वगैरे म्हणतो, पण आतताई म्हणजे काय मागच्या काही भागांमध्ये खूप छान दासोपंतांनी सांगितलंय. खरं म्हणजे या ओव्यांचं निरूपण करावं असं काही ओव्यांमध्ये नाहीच आहे, कारण गीतेवरतीच हे निरूपण आहे. निरूपणाचं निरूपण काय करणार? पण तरी सुद्धा ही भाषा आपल्या अंगवळणाची नाही, व्यवहाराची नाही, म्हणून थोडंसं सूचन इतकंच. आम्हाला मारून आतताईपणे पापचे तया कारणे पात्र होईजेल, पापाचे तया कारणे, पापाचे पात्र झालेले त्या कारणानं हे कौरव आमुते आच्छादूनी श्रीहरी, श्रीहरी तू आम्हाला आच्छादून घेतलंयस, आम आमच्यावरती तुझं पांघरुण आहे. आपणा दाविती हे जरी, तू आम्हाला हे सगळं दाखवतोयस, तथापि आम्ही चिते त्याच्या आकारी ऐसे का नव्हे. आणि आता माझ्या मनात येतंय, अर्जुन सांगतोय की ते आकार आहेत, कौरव हे केवळ व्यक्तीचे आकार आहेत, पण ते आम्हीच आहोत. माझ्याच जीवाचे, माझ्याच देहाचे, ज्ञानेंद्रियाचे, कर्मेंद्रियांचे ते विकार आहेत आणि त्या विकाराचे ते आकार म्हणजे कौरव आहेत. काय सुंदर संकल्पना आहे बघा. आणि ते मांडणी सुद्धा दासोपंतांनी इतकी सुंदर केली आहे की आमुते आच्छादुनी श्रीहरी आपणा दाविती हे जरी, तथापि आम्ही चिते त्याच्या आकारी ऐसे का नव्हे. आत्मलोपे भान. आणि कौरवांच्या संबंधानं निहत्य धार्त राष्ट्रान का प्रीती स्यात् जनार्दन पापमेवाश्रये दस्मान हत्वैताना ततायिना, याचा शेवटच्या ओव्या या श्लोकावरच्या. म्हणजे एकूण दासोपंतांनी तेवीसशे चौवेचाळीस ते पंचवीसशे दहा इतक्या ओव्यांच्या मध्ये या श्लोकावरती निरूपण केलेले, छत्तीसाव्या श्लोकावरती. आणि या त्यांच्या कर्मामुळं दासोपंत म्हणतात की त्यांचं जे भान आहे, आता हे भान आहे आत्मभान, ते आत्मभान लोपलेलं आहे. आत्मसत्तया भासमान, त्यांना जरी वाटत असलं की ते सत्ता गाजवतायत आणि ती त्यांची सत्ता आहे, पण हे केवळ भासमान आहे. तरी तेही भोगिले आम्हा मारून ते भोगिले आम्ही. हे सगळं मिळवण्यासाठी त्यांनी आम्हाला मारून जे जे प्रयत्न केले त्या प्रयत्नामध्ये त्या भासमान सत्तेच्या अंगानं त्यांनी जे प्रयत्न केले त्या सगळ्या कुकर्मामध्ये विकर्मामध्ये आम्ही मात्र पुष्कळ भोगलेले आणि आम्हाला हरवून ते जे काही करू इच्छितात कौरव, ते केवळ आतताईपणाचं द्योतक आहे. गीता इतकंच सांगते की निहत्य धार्त राष्ट्रान का प्रीतिस्या जनार्दन पापमेवाश्रये दस्मान हत्वैताना ततायिनः. गीता जे सांगते त्या सांगण्याचा सूचकार्थ, लक्षार्थ, वाच्यार्थ, व्यंगार्थ या सगळ्या अंगाने विचार करून दासोपंतांनी गीतार्णवामध्ये निरूपण केलेलं आहे. अर्थात आत्मसत्तेचा, आत्मभानाच्या लोपाचा इथे उल्लेख येतो. तर केवळ आत्मसत्ता म्हणजे काय? आत्म्याच्या जाणण्यानंतर जो अधिकारी होतो किंवा आत्म्याच्या अभ्यासानं त्याच्या बुद्धीत, त्याच्या चित्तात, त्याच्या जीवनात काय धारणांमध्ये त्याचा फरक पडतो याचा विचार इथे दासोपंतांनी मुळात केलेला असला पाहिजे.
संसाररूपी सागरात बुडालेल्या स्वतःला योग सामर्थ्य प्राप्त करून आत्मसाक्षात्काराची दृढ इच्छा ठेवून स्वतःच स्वतःनी वर काढायचंय. आचार्य विवेक चूडामध्ये असे विवेक चूडामणीमध्ये असं सांगतात, उद्धरेत मानमात्मानं मग्नम संसार वारिधौ योगारूढत्व मासाद्य सम्यक दर्शन निष्ठया. आणि या स्वतःच्या आत्म्याविषयीच्या जाणण्याविषयीच्या विवेकावरती दासोपंत इथे बोट ठेवताना आपल्याला दिसतं. चित्तस्य शुद्धये कर्म न तु वस्तूपलब्धये वस्तुसिद्धी विचारेण न किंचित कर्म कोटिभिः. विवेक चूडामणी आचार्य म्हणतात, कर्म ही चित्ताच्या शुद्धीसाठी सांगितलेली आहे, आत्मवस्तूच्या लाभासाठी त्याचा उपयोग नाहीये. आत्मवस्तूचं जे दर्शन आहे हे तिच्या विचाराने शक्य आहे, अनंत कर्मांनी ते कधीही शक्य नाही. पूर्वमीमांसा शास्त्रामध्ये प्रवृत्ती लक्षण धर्म सांगितलाय. कर्मकांडाचा उपदेश पूर्वमीमांसा शास्त्र करतं. आजन्म अग्निहोत्र व्रत करावं, दररोज त्रिकाल संध्या करावी, कर्म करीत राहावं, कर्तव्य पार पाडीत शंभर वर्ष जीवन जगावं, अशा तऱ्हेची वचनं कर्मशास्त्रामध्ये जागोजाग आढळतात. श्रुतींनीच तर आजीवन कर्तव्य कर्म पार पाडण्याची आज्ञा केली आहे. तर आत्मसाक्षात्कारासाठी सर्व कर्मांचा संन्यास करणं म्हणजे श्रुतींची पायमल्ली केल्यासारखं होईल की नाही, अशी शंका येऊ शकते. पण गैरसमज नसावा. श्रुतींनी कर्माचं काटेकोर पालन करण्याचा नियम व्यक्तीची चित्तशुद्धी झाल्यानंतर ज्ञानप्राप्तीची इच्छा करण्यायोग्य तो व्हावा, तसा बनावा यासाठी केलेला आहे. त्याचं चित्त कर्तव्य पालनानं शुद्ध झालं आहे, कर्म लेप नाहीसे झाले आहेत, अशा व्यक्तीला कर्मकांडाची अट लागू होत नाही. आत्मवस्तूचा साक्षात्कार थेटपणानं होतच नाही. आणि चित्तशुद्धी झाल्यानंतर त्या गोष्टीला अनावश्यक वाटायला लागते कर्मकांड ही गोष्ट. आणि म्हणून परोक्ष ज्ञान झालेल्या व्यक्तीला सर्व कर्मसन्यास सांगितलेला आहे. पण आत्मवस्तूचं दर्शन घेण्याची इच्छा होणं, स्वतःच्या आत्म्याविषयीला विषयी काही जाणून घेणं हे त्या कर्मावरती अवलंबून असतं. कोणत्या कर्मावर? तर तुमच्या वृत्तिकर्मावर. हे कर्मकांड वेगळं आणि दासोपंत या ठिकाणी जो विचार सांगतायत तो विचार कर्मकांडासंबंधीचा मात्र नाही. त्यांनी कर्म, अकर्म, कुकर्म आणि काम्यकर्म या संदर्भाने विचार केलाय. आत्मवस्तूच्या दृढ विचारानं आत्मवस्तूचं दर्शन घडतं, पण त्या मुळात वस्तूचं दर्शन घ्यावं ही बुद्धी केव्हा होते तर ती चित्तशुद्धी असल्यानंतर होते. चित्तशुद्धी केव्हा असते तर रज, सत्व आणि तम यातला सत्व जेव्हा वाढीस लागलेला असतो तेव्हा. पण इथे कौरवांच्या मध्ये तम आणि रजाचं प्राबल्य आणि त्याचे सगळे विकार म्हणजेच कौरव आहेत. हा विचार विस्ताराने दासोपंतांनी या एकूण छत्तीसाव्या श्लोकामध्ये मांडलेला आहे. सदोतीसावा श्लोक आपण उद्या बघूया, सुरुवात करूया उद्या. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.